नमस्कार मित्रांनो, मी सुनील गिरी तुमचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sci Fi. तर राज्याची महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण या योजनेविषयी आता पाच निकष दिलेले आहेत. जे कोणी या पाच निकषमध्ये बसेल त्यांनाच यापुढे आता या योजनेचे पैसे चालू राहतील. तर ते कोणते पाच निकष आहेत त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यामध्ये आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की त्यांना बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत की बरेच बोगस रजिस्ट्रेशन यामध्ये झालेले आहे, बऱ्याच चुकीच्या पद्धतीने लोकांनी यामध्ये अर्ज केलेला आहे. तर त्यांनी असं सांगितलं, त्यांचा पहिला निकष हा सांगितला की ज्या कोणी महिलांचे उत्पन्न अडीच लाख किंवा त्यापेक्षा जास्त जा आहे ती महिला या योजनेतून अपात्र होणार आहे. दुसरा निकष त्यांनी असा सांगितलेला आहे, ज्याच्या घरी चारचाकी वाहन आहे ते पण महिला आता यामध्ये अपात्र होणार आहेत. त्यासाठी त्यांनी परिवहन विभाग यांच्या मदतीने डेटा क्रॉस चेक करणे चालू केले आहे. तर त्यामुळे ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, चारचाकी, ते महिला पण आता या योजनेतून अपात्र होणार आहे. तर तिसरा निकष आहे की आंतरराष्ट्रीय विवाह. तर यामध्ये बरेच बोगस प्रकार आढळून आलेले आहेत की या राज्यातील दुसऱ्या राज्यात काही महिलांचे विवाह झालेला आहे, पण आधीच्या माहेरच्या नावानेच त्यांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट आहेत, तर त्याच नावावर पैसे ते अजूनही उचलत आहेत. तर किंवा मग बाहेर राज्यातील इथं आल्यानंतर त्यांनी त्यांच्या पतीचे डॉक्युमेंट अजून इथले जमा केलेले नाहीत, त्यांचे पण पैसे तसेच चालू आहेत. तर यामध्ये आता अशा वेळेस त्या महिलांनी त्यांच्या पतीचे डॉक्युमेंट देणे गरजेचे केले आहे. चौथा निकष त्यांनी सांगितलेला आहे की ज्यांचे आधार कार्डवरचे नाव आणि बँकेवरचे नाव हे जर वेगळे असेल, म्हणजे ज्यांचं आधार आहे त्यांच्याच नावाची बँक अकाउंट जर असेल तरच पैसे पडणार आहेत. आधार कार्डवरील नाव आणि बँकेवरील नाव यामध्ये जर तफावत असेल तर अशा पण महिला यामध्ये अपात्र होणार आहेत. कारण बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की तुमच्या योजनेला दुसऱ्याचेच कोणाचे तरी बँक अकाउंट लिंक आहे आणि ते पैसे त्यांना पडत पण नाहीत. तर त्यासाठी हा नियम आहे की आधार कार्डवरील नाव आणि बँक अकाउंट नंबर ज्याचा आहे त्याचे नाव हे सेम जर असेल तरच यापुढे तुम्हाला त्याचे पैसे पडणार आहेत. पाचवा निकष त्यांनी सांगितलेला आहे, जर महिला सरकारी नोकरीला असेल तर पण तिला त्याचे पैसे पडणार नाही. तर यामध्ये जर आपण बघितलं तर जो आधीचा जी आर होता त्यामध्ये काहीही फेरबदल केलेला नाही आहे, जे आधी नियम होते तेच नियम आहेत, पण यामध्ये मध्ये चुकीच्या प्रकाराने बरेच रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तर जे कोणी चुकीच्या पद्धतीने चुकीच्या प्रकाराने पैसे उचलत असेल तर त्यांचेच पैसे यामध्ये कट होणार. आणि त्यांनी असे पण सांगितलं की लवकरच आता बजेटमध्ये तरतूद करून जे महिलांना पंधराशे रुपये मानधन मिळत आहे त्याला ते एकवीसशे रुपये करण्यात येईल. त्याचबरोबर केंद्र सरकारकडून लवकरच आधारचा अप्रुव्हल घेऊन ते ई के वाय सी प्रोसेस पण चालू करणार आहे.
तर जे कोणी महिला योग्य आहेत, जे कोणी या पाच निकषमध्ये बसतात त्यांना घाबरायचे काहीही कारण नाही. अशीच महत्त्वाची माहिती या चॅनलवर नेहमी येत राहील. जर तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूत एका नवीन विषयासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.